मेथीची भाजी कशी करायची आहे त्याची रेसिपी सांगणार आहे. तर चला पाहूया मेथीची भाजी कशी करायची ते. मी प्रथम भाजी स्वच्छ निवडून धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य, एक छोटा कांदा घेतलेला आहे मी, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2 गड्डे लसूण घेतलेला आहे. माझी डाळ वापरत आहे मी, एक ती अर्धा तास भिजत घातलेली होती. तुम्ही कोणतीही डाळ वापरू शकताय, मटकीची डाळ वापरा, मसूरची डाळ वापरा, चालतंय. मी प्रथम कढईत तेल घातलेलं आहे. आता फोडणीसाठी आपल्याला मिरच्या टाकायच्या आहे पहिला. आहेत. त्यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा घालायचा आहे. कांद्यामुळे भाजी कडू होत नाही, त्यासाठी कांदा वापरायचा आहे आपल्याला. मेथीची भाजी कडू असते. आता कांदा लालसर तांबूस रंगावर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजतानाच आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण त्यामुळे कांदा लवकर भाजतो आपला. आता लसूण पण घालायचं आहे आपल्याला कांद्यासंगत. बघा आता आपला हा कांदा तांबूस रंगापर्यंत भाजलेला आहे. आता आपल्याला ही स्वच्छ निवडलेली कट केलेली भाजी घालायची आहे यामध्ये. आता आपल्याला यामध्ये भिजवलेली डाळ वापरायची आहे. डाळ जरी नसली तरी तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण वापरू शकताय, भरड कूट थोडंसं मोठं मोठं ठेवायचं, ते पण वापरू शकताय जर डाळ नसेल तर. आता आपल्याला हे 10 मिनिटं मंद आचेवर शिजू द्यायची आहे भाजी, पाणी अजिबात वापरायचं नाहीये. झाकण ठेवायचं आहे यावरती.